हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, मी आज सुंदर अशी पानगळ्यावरती लेटेस्ट डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सिंपल आणि सोबर आहे. तर बघा, उंची पंधरा घेतलेली आहे, छातीची घडी आपली दहाची आहे, शोल्डर सव्वा पाच व मुंडा सव्वा पाच आहे. मी नेहमी सांगते, जितकी शोल्डर घेते तितकाच मुंडा घेते, फक्त बोटनेकमध्ये मुंडा कमी जास्त करते. सव्वा दोन गळा रुंदी घेतलेली आहे व गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. मी इथं साडेदहा गळ्याची उंची घेणार आहे. आपली शिवून दहा तयार होणार आहे. बघा, सुंदर असा एक बॉक्स वरती तयार करून घेतलेला आहे. बघू शकता, असा पान गळ्याचा आकार मी घेतलेला आहे. बघू शकताय, पान गळ्यामध्ये भरपूर सारे आकार आहेत. माझ्या चॅनलवरती भरपूर पानगळ्याचे मी आकार कसे कट करायचे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडीच पोस्ट केलेला आहे. बघू शकता, असा सुंदर पानगळ्याचा आकार एक वेगळ्या पद्धतीचा मी देऊन घेतलेला आहे. जसा आकार दिलेला आहे अगदी तसा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. पानगळ्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. बघा, बरेचसेच प्रकार मी कटिंग केलेले आहेत ऑलरेडी. हे आपले मेन फॅब्रिक आहे. बघा, पार्टीवेअर साडी आहे, त्याचा ब्लाऊज पीस असा कॉटनमध्ये आलेला आहे. किती सुंदर ब्लाऊज पीस आहे बघा, थोडासा कॉन्ट्रास्टच आहे. तो पीस चवचा ठेवलेला आहे व अस्तर उलट ठेवून अगदी व्यवस्थित अशा सगळ्या गळ्याला सुया लावून घ्यायच्या, जेणेकरून आपलं अस्तर हलणार नाही. एकदम परफेक्ट मॅचिंगमध्ये बसेल, पण सगळीकडे थोडा थोडा कपडा शिल्लक राहील याची काळजी घेत व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. बघू शकताय, ह्या साईडला एक मी सुई लावते, इकडे लावणार नाही कारण मी डायरेक्ट तसं स्टिच करणार आहे. बघा, पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी जसा गळा आहे बरोबर तशा गळ्याच्या शेपमध्ये फक्त कपडा आपल्याला फिरवत फिरवत जायचा आहे. बघू शकताय, फक्त मी डाव्या हाताने कपडा सरकवत आहे. बघा, इथं कोपरा आलेला आहे. अगदी कोपऱ्यात बरोबर टोकाला मशीनची सुई खाली घालायची आहे व फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे. परत आहे तसं पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी व्यवस्थित असा गळा आपला स्टिच करून घ्यायचा आहे. फक्त डाव्या हाताने कपडा सरकवायचा आहे. जसा गळ्याचा आकार आहे त्या गळ्याच्या आकारमध्ये आपला कपडा सरकला पाहिजे. कपडा सरकवताना कुठेही आपला अस्तर व मेन फॅब्रिक वेगळं होणार नाही याची काळजी घेत संपूर्ण गळा मी स्टिच करून घेतलेला आहे. बघू शकता, ज्या सुया लावल्या होत्या त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत.
व जे मेन फॅब्रिक आहे, माझं कसं मेन फॅब्रिक थोडंसं कॉटनचं आहे, त्यामुळे मी सगळीकडे व्यवस्थित हात फिरवून बघते की जेणेकरून कुठं आपली चून वगैरे पडली आहे का. बघा अगदी व्यवस्थित मेन फॅब्रिक सगळं अस्तरच्या लेवलमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, कुठेही आपला अस्तरचा कपडा कट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची व संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून काय होईल, आपलं अस्तर आतल्या साईडला अगदी व्यवस्थित असं फोल्ड होईल. बघू शकताय तुम्ही, बघा किती सुंदर असा आपला गळा फिनिशिंग मध्ये झालेला आहे. अस्तर व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. तुम्हाला पाहिजे असेल तर संपूर्ण अस्तर अगोदर आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करून हाताने एकसारखं करून घ्यायचं, मग दाब टीप मारला तरीही चालेल, पण मी डायरेक्ट अस्तर थोडं थोडं असं हाताने व्यवस्थित प्रेस करत दाब टीप मारून घेते, कारण मला तशी सवय आहे. तुम्ही अगोदर व्यवस्थित कपडा प्रेस करून घ्या आणि मगच दाब टीप मारा, नवीन असाल ते. बघा जसा पानगळ्याचा आकार आहे अगदी तसं मेन फॅब्रिक थोडंसं किंचितसं फक्त हाताने ओढत दाबटीप मारायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असं आपली दाबटीप मारून होत आहे. बघू शकताय. परत सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे. जिथं कोना आलाय तिथं सुई खाली घालायची, परत कपडा फिरवायचा व परत टीप मारायची. दाब टीप मारताना कुठलाही आपला कपडा मध्ये येणार नाही, आपल्या सुईच्या खाली येणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित अशी आपली दाबटीप मारायची आहे. बघू शकता हाताने सगळा कपडा व्यवस्थित प्रेस करत आपल्याला पुढे सरकत जायचं आहे. बघू शकताय तुम्ही, थोडासा कपडा मी मेन फॅब्रिकचा बाहेर थोडासा बाहेरच्या साईडला असा खेचत आहे. बघू शकताय. बघा इथं आपला कपडा आत गेलाय, तो अंगठ्याच्या साहाय्याने मी परत असा बाहेर काढून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, दाबटीपमुळे आपल्या गळ्याला खूप सुंदर फिनिशिंग येतं. बघा किती सुंदर असं आपलं गळा रेडीमेड सॉरी रेडी गळा झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. मेन फॅब्रिक व अस्तर व्यवस्थित पाच नंबरची टीप मारून एकत्र जोडून कट करून मी घेतलेले आहे. बघू शकता पाटीतल्या टक्सी मारून घेतलेल्या आहेत. इथे मी ब्लाऊजवरती गोल्डन कलरची लेस मॅचिंग घेतलेली आहे. ब्लॅक असल्यामुळे गोल्डन खूप सुंदर दिसणार आहे. बघा गळ्या गळ्याच्या अगदी काठ काठोकाठ मी लेस लावलेली नाही, थोडासा गॅप सोडून लेस मी लावत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावला तरीही चालेल. बघू शकताय तुमची साडी जर कॉन्ट्रास्ट असेल तर कॉन्ट्रास्ट कलरची लेस वापरा, खूप सुंदर लेस दिसते. बघा इथं परत आपला थोडासा कोपरा आलेला आहे, त्या कोपऱ्यात बरोबर सुई खाली घालायची, बरोबर तिथपर्यंत त्याला परत कपडा फिरवला, मशीनमधून बाहेर काढायची, थोडीशी लेस फोल्ड करून घ्यायची आहे व परत होती तशी कोपऱ्यातच सुई खाली घालून परत तीच पोझिशनला ठेवायची व परत आहे तसा लेस फिरवत फिरवत परत टिप मारायची. असं संपूर्ण गळ्याला अशी गोल्डन कलरची सुंदर अशी लेस लावून घेणार आहे. बघा किती सुंदर अगदी सुपेरियर आपली लेस लागलेली आहे. बघा व्हिडिओ स्किप न करता बघत जावा, छोट्या छोट्या टिप्स, लेस कशी लावायची, कुठं फोल्ड करायची, कुठं फोल्ड नाही करायची, ते मी अगदी छोट्या छोट्या टिप्स पूर्ण व्हिडिओमध्ये देत असते, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता प्लीज बघा. बघा तसंच परत अर्धा ते पाऊण इंचाचा गॅप सोडून मी अशी परत जसा आपला पानगळा आहे अगदी त्याच पद्धतीमध्ये मी परत लेस दुसरी फिरवून घेणार आहे. तुम्हाला इथं परत पानगळ्याचा शेप नको असेल तर तुम्ही बाहेरच्या साईडची जी लेस लावता आहे तिथं कोणताही वेगळा आकार दिला तरीही चालेल, कॉन्ट्रास्ट लेस इथं वापरला तरीही चालेल, पण मी इथं गोल्डनच वापरणार आहे. बघू शकते सुंदर अशी लेस आपली लावून घ्यायची आहे. बघा हा मी गळ्याचा इथं मध्ये सेंटर टाकलेला आहे, बरोबर त्याला अटॅच करून थोडी खालच्या साईडला मी वक्र आकारात घेणार आहे. बघू शकताय व जिथं अंगठा ठेवला आहे तिथपर्यंत अशी लेस त्या आकारात फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय. बघा तर इथं लेस मी थोडीशी कट करून आतल्या साईडला फोल्ड करून लावून घेणार आहे. जिथं लेस कट केले तिथं अगदी दोन टिपा मारून घ्यायचे, जेणेकरून आपली लेस फिक्स होईल. बघा किती सुंदर आलेली आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूलाही मी तशीच लेस लावून घेतलेली आहे. बघा किती सुंदर आपली लेस तयार झालेली आहे. गळा खूप सुंदर दिसत आहे. ब्लॅक व गोल्डनचं कॉम्बिनेशन फार सुंदर झालेलं आहे. बघू शकताय पानगळा आपला किती सुंदर असा आलेला आहे. बघा जे धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. मी ऑलरेडी लटकन तयार करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही लटकनला सुद्धा मी लेस लावलेली आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसत आहे. बघा व तिथे छोटंसं मी जे रेडीमेड माझ्याकडे फुल होतो ना पॅच, तो मी तिथं ठेवला आहे. तुम्ही कपड्याचं फुल सुद्धा ठेवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ब्लाऊजच्या नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छानशा नवीन एका डिझाईनमध्ये.